एनटीपीसी सोलापूर इथं मंत्रमुग्ध करणारा आनंद मेळा भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आला होता.
सृजन महिला मंडळाच्या वतीनं एनटीपीसी सोलापूर इथं मंत्रमुग्ध करणाऱ्या आनंद मेळा दोन हजार चोवीसचं भव्य स्वरूपात आयोजन करण्यात आलं होतं. या मेळ्याचं उद्घाटन प्रमुख पाहुणे प्रेम प्रकाश यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सखी महिला समितीच्या अध्यक्षा मीनू बत्रा, व्ही के पांडे, साधना पांडे, महिला समितीच्या अध्यक्षा मिताली, H O P Tapan Kumar Bandopadhyay, O N M Bipul Kumar Mukhopadhyay, Srujan महिला मंडळाच्या अध्यक्षा नुपूर बंदोपाध्याय, एनटीपीसी सोलापूरचे इतर वरिष्ठ अधिकारी आणि लेडीज क्लबचे सदस्य उपस्थित होते. दरम्यान सोलापुरातील भैरूरतन दमाणी अंध विद्यालयाला दहा संगणकांचं वाटप करण्यात आलं. या व्यतिरिक्त प्रकल्पबाधित गावांमधील बारा अंगणवाड्यांना प्रेशर कुकर देण्यात आले. आहेरवाडी, फताटेवाडी, होटगी स्टेशन आणि तिल्लेहाळ या गावांमध्ये अस्थि व्यंगविषयक आव्हानांचा सामना करणाऱ्या व्यक्तींना दहा ट्रायसायकल प्रदान करण्यात आल्या. खाद्यपदार्थांचे स्टॉल्स हे या आनंद मेळ्याचं वैशिष्ट्य होतं. कार्यक्रमाची सांगता सुफी गझल आणि बॉलिवूड संगीत सादरीकरणानं झाली. लकी ड्रॉद्वारे पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं.